Nagpur मधल्या एका Pediatric वॉर्डची सध्या देशभरात चर्चा रंगते आहे, कारण हा Pediatric Ward लहान मुलांचा नसून वन्य प्राण्यांच्या पिल्लांसाठीचा आहे. विशेष म्हणजे देशात पहिल्यांदाच असा Pediatric Ward बनवण्यात आलाय. महाराष्ट्राच्या वन विभागाने Nagpur आतील वन्य प्राण्यांसाठीच्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये वन्य प्राण्यांच्या पिल्लांसाठीचा हा Pediatric Ward सुरू केलाय, जिथे वन्य प्राण्यांच्या पिल्लांना उपचारासह मायेची ऊब दिली जाते. सध्या या खास Pediatric वॉर्डमध्ये अस्वल, बिबट, कोल्हा, माकड, हरिण असे विविध प्रकारचे पक्षी, कासव, साप यांची पिलं उपचार घेत आहेत.
देशातील पहिल्या अशा वन्यजीव प्राण्यांसाठी तयार करण्यात आलेला ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये आहे आणि तिथे देशातीलच पहिलं Pediatric सेंटर म्हणजे वन्य प्राण्यांचे जे बछडे आहे, पिल्लू आहे, त्यांच्याकरता उपचार केंद्र जे आहे त्याच्यात एक स्पेशल असा वॉर्ड तयार करण्यात आलेला आहे. नेमका यामागचा उद्देश काय, कशा पद्धतीने हे वन्यजीव प्राण्यांचे बछडे त्यांच्यावर ट्रीटमेंट करण्यात येते. आत्ता तुम्ही ते दृश्यात पाहताय ते अस्वलाचं एक पिल्लू आहे, त्याला सुद्धा या वॉर्डमध्ये खास उपचाराकरता घेण्यात आलेलं आहे. कुंदन हाते आपल्यासोबत आहे या संपूर्ण सेंटरचे समन्वयक. कुंदनजी, हे Pediatric Ward तयार करण्यामागचा उद्देश काय? खरं तर मागे आपल्या एक बिबटचा बछडा सुद्धा दिसतोय, इथे अस्वलाचा सुद्धा पिल्लू दिसतोय. नेमकं कशा पद्धतीने इथे आले आणि काय उद्देश या संपूर्ण Pediatric Ward?
नाही, उद्देश हा आहे की वन्यजीवांमध्ये कसं आहे की बऱ्याच वन्यजीवांचे वेगवेगळे पिल्लं आपल्याकडे येतात. काही ॲक्सिडेंटमध्ये येतात, काही ऑर्फन असतात म्हणजे अनाथ असतात, आईनी सोडलेले असतात. तर अशा सगळ्या बच्चांना पहिले जे सेंटरमध्ये आम्ही ठेवायचो थोडंसं चॅलेंज होतं, कारण आयसोलेशनमध्ये ठेवावं लागायचं या बच्चांना, म्हणून हा Pediatric Ward आम्ही आता इथे सुरू केलेला आहे. आणि हे जे अस्वलीचं पिल्लू आहे हे एक जंगलात फेन्सिंगमध्ये अडकलेलं होतं आणि त्याला आम्ही रेस्क्यू करून आणलं आणि त्यावर काही दिवस ट्रीटमेंट झाली, आज ते ठीक आहे. आणि याच्या आईचा शोध घेणं सुरू आहे. म्हणजे रियुनियन हा एक महत्वाचा पार्ट हे सेंटर करते आहे की त्याच्या आईचा शोध घेतल्यानंतर कॅमेरा ट्रॅपमध्ये त्याची आई आल्यानंतर त्याला रियुनियनसाठी आम्ही परत घेऊन जाऊ आणि त्याच्या आईकडे सोडू. लेपर्ड जो आहे तो रोड ॲक्सिडेंटमध्ये आमच्याकडे आला. एक तीन ते चार महिन्याचं पिल्लू होतं आणि त्याच्या मागच्या पायांची हालचाल होत नव्हती, त्यामुळं आम्ही निर्णय घेतला की त्याचं फिजिओथेरपी करायची, कारण याआधी आम्ही केलेलं आहे आणि चांगले लेपर्ड उभे राहिलेले आहे आपल्या पायावर, तर त्याची सुद्धा फिजिओथेरपी सुरू आहे आणि तोही छान होईल आणि नंतर तो त्याच्या हॅबिटॅटमध्ये आम्ही सोडू त्यांना.
फार चॅलेंजिंग असतं, कारण की मोठे वन्य प्राणी येणं किंवा त्यांचे बछडे येणे यांना ज्या पद्धतीने उपचार द्यावे लागतात ते फार चॅलेंजिंग असतं. इथे पण काही वन्य प्राणी ठेवलेले आहेत, ते कोणते आहेत ते पण दाखवा आणि कशा पद्धतीने त्यांच्यावर उपचार सुरू आहे ते पण सांगा.
इथे ॲक्च्युली म्हणजे बार्किंग डिअरचा तो बच्चा आहे जो छोटा आला होता आपल्याकडे. त्यानंतर हे माकडाचे बच्चे आहे ज्यांच्या इलेक्ट्रिक शॉक लागून त्याची आई गेलेली आहे आणि तो आपल्याकडे आलेला आहे. त्यानंतर जॅकलचं एक पिल्लू आहे, असेच लोकांना मिळालं रस्त्यावर ट्रॅव्हलिंग करत असताना, तर त्यांचे डोळे सुद्धा उघडायचे होते. तर त्या सगळ्यासाठी हा एक सेक्शन आम्ही दिलेला आहे की त्या साईडला थोडेसे मोठे असलेले म्हणजे लेपर्डचे आहे किंवा अस्वलांचे बच्चे आहे किंवा वाघांचे येतील पुढे, आणि या साईडला छोटे मॅमल्स जे आहे म्हणजे जसं बार्किंग डिअर आहे किंवा माकडाचं पिल्लू आहे किंवा जाकलचं पिल्लू आहे म्हणजे कोल्ह्याचं पिल्लू आहे, तर अशा सगळ्या याच्यासाठी आम्ही हा वॉर्ड
किती जणांचं डेडिकेटेड टीम आहे संपूर्ण या खास करून Pediatric Ward करता आणि कशा पद्धतीच्या सुविधा आहेत?
इथे तसे दोन डॉक्टर्स आहेत, दोन असिस्टंट आमचे काम करतात आहे आणि जे फिडिंगचे जे पर्सन आहे ते फिडिंगचे पर्सन दोन आहे, कारण त्या व्यतिरिक्त कुणी त्यांना फीड नाही करत, कुणी त्यांना हँडल नाही करत, कारण इन्फेक्शन जे आहे ते कुणापासून कुणालाही होऊ शकतं, त्यामुळं आम्ही ती काळजी घेतलेली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, वन्य प्राणी तसाच हँडल करणं फार कठीण असतं, उपचार करणं. त्याच्यात त्यांचे हे बछडे आईपासून दुरावलेले हे सगळे बछडे असतात, त्यांचं बिहेवियर समजून घेणं आणि त्यानंतर उपचार सुरू करणं हे किती कठीण असतं आणि कशा पद्धतीने तुम्ही हाताळता?
नाही नाही, हे खूप कठीण आहे, म्हणजे डॉक्टरांसाठी कठीण आहे किंवा हँडलरसाठी पण खूप कठीण आहे, कारण प्रत्येक वन्य प्राण्यांचा जो बच्चा येतो आपल्याकडे त्याचं बिहेवियर वेगळं असतं. काही शाकाहारी आहे, काही मांसाहारी आहे, त्यांचे त्यांचे जे गुण आहे जन्मजात ते त्यात आहेच आणि त्यानुसार त्यांना हँडल करणं फार चॅलेंजिंग आहे. पण हळूहळू इतके दिवसापासून आता हे सगळं सुरू असल्यामुळं इथल्या इथले जे हँडलर्स आहे किंवा इथले जे स्टाफ आहे त्यांना पण तो अनुभव आलेला आहे की याला कसं हँडल करायचं.
आता काही दिवसच झाले उपचार केंद्र म्हणजे हा वॉर्ड सुरू करून, कसा त्याचा निकाल येतोय किंवा कसा प्रतिसाद वन्य प्राण्यांकडनं सुद्धा मिळतोय किंवा हे छोटे बछड्यांकडनं मिळतोय आणि हे कसं उपयोगी ते पडेल भविष्यात?
नाही नाही, बिलकुल पडेल, कारण याआधी सुद्धा आम्ही असे बरेचसे बच्चे मोठे केलेले आहे, पण आपल्याकडे जागा नसल्यामुळं आपण असं सेपरेट असा वॉर्ड नाही दिला. या हा हा वॉर्ड यासाठी दिलेला आहे की इथून आपण रियुनियनचा प्रयत्न करू, म्हणजे जे आलेले आहे ते परत त्यांच्या आईकडे किंवा परत जंगलात त्यांच्या हॅबिटॅटमध्ये जातील आणि जसं आयुष्य आहे वन्यजीवांचं जंगलात तसं जगतील, हा पुरेपूर प्रयत्न इथे करतोय आम्ही.
तर अजून म्हणजे हे जसं शाकाहारी आणि मांसाहारी वन्य प्राणी म्हटलं तसं पक्ष्यांसाठी पण आहे का आणि इतर प्राण्यांसाठी पण?
हा, पक्ष्यांसाठी पण वेगळं सेक्शन दिलेलं आहे आम्ही, आणि रेप्टाईल्स जे आहे म्हणजे रेप्टाईल्समध्ये त्यांना एक वेगळंच ठेवलेलं आहे आम्ही, त्यामध्ये सगळ्या प्रकारचे कासव येतात, त्यांचे पिल्ले येतात आपल्याकडे, किंवा पक्ष्यांचे छोटे पिल्ले येतात, नवजात असे पक्ष्यांचे पिल्लं घरट्यातून पडलेले वगैरे, त्यासाठी वेगळी यंत्रणा आहे आपल्याकडे. सगळे इन्क्युबेटर्स आहेत. त्या इन्क्युबेटरमध्ये ह्युमिडिटी आणि टेम्परेचर मेंटेन करून आपण त्यांना मोठं करतो आणि मग मोठं झाल्यानंतर त्यांना या वॉर्डमध्ये शिफ्ट करतो.
सगळ्यात अजून एक गोष्ट विचारण्यासारखी आहे की जसं आता इन्क्युबेटर आहे तसं ऑपरेशन थिएटर, एक्सरे, सगळं काही विशेष सुविधा सगळ्या, आणि किती बेड्स बेड्स म्हणण्यापेक्षा किती कशा पद्धतीचे हे सगळं नियोजन आहे?
इथे तसं पाहिलं तर सगळं वेल इक्विप असं हॉस्पिटल आहे. ऑपरेशन थिएटर पण सगळ्या मशीन्स, म्हणजे काही नाही आहे असं नाही आहे, सगळंच आहे. सोनोग्राफीपासनं एक्सरेपासनं सगळं, ऑर्थोपेडिक सर्जरीच्यासाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे. लार्ज मॅमल्ससाठी पण वेगळे सेक्शन या हॉस्पिटलला आहेत. म्हणजे आज आपण हे Pediatric Ward पाहतोय, पण लार्ज मॅमल्सचे जे आहे, म्हणजे टायगरचे आहे किंवा ॲडल्ट लेपर्डसाठी आहे किंवा नीलगाय आहे, मोठ्या मॅमल्ससाठी वेगवेगळे सेक्शन इथे दिलेले आहेत.
तर आपण बघू शकतो हे सगळे वन्य प्राण्यांचे बछडे इथे दिसत आहेत. त्यांची अगदी संगोपन करणं, देखभाल करणं फार कठीण काम आहे, पण संपूर्ण अशी टीम इथे डेडिकेटेड करण्यात आली आहे या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमधील या सगळ्या Pediatric वॉर्डमध्ये. आणि आपण बघू शकतो हे अगदी मुक्तपणे सध्या तरी वावरताना दिसत आहे. खरं तर जंगलात यांचा वावर राहणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीने यांना तयार करण्याकरता त्यांच्यावर व्यवस्थित उपचार करून यांना सगळ्यांना जंगलात सोडून देण्याकरता सुद्धा या सेंटरमधील सर्व कर्मचारी तत्पर आहे आणि त्यांची सेवा देण्यास ते पूर्णपणे तत्पर दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.